गुरुचरित्रामध्ये पस्तीसाव्या अध्यायात सांगितले आहे की स्त्रिया कैवी मंत्रहीन शुक्राचार्य कैसे झाले, विस्तारोनी आम्हासी सांगा स्वामी कृपेसी, म्हणून लागली चरणांसी करुणा वचने करोनिया, श्री गुरु सांगती तियेसी पूर्वकथा आहे ऐसी.
नमस्कार, श्री गुरुदेव दत्त. मी आर्यन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो Guru Atridatta या यूट्यूब चॅनलवर. आज एक नवीन विषय घेऊन, एक नवीन व्हिडिओ घेऊन तुम्हा सर्वांच्या समोर आलेलो आहे. आता थंबनेलवरनं तुम्हा सगळ्यांना कळलं असेल अशी मी आशा करतो. व्हिडिओ थोडासा म्हणजे विषय जो आहे तो थोडासा गंभीर आहे, थोडासा सिरियस आहे. ह्या विषयावर बऱ्याच लोकांचे मतभेद आहेत, ह्याच्यावर भरपूर डिबेट्स होतात, वादावादी होतात, या गोष्टी घडतात की इतर वेळेस कुठलाही मतभेद केला जात नाही. मग ह्या गोष्टीमध्ये स्त्री आणि पुरुष म्हणजे मेल अँड फिमेल असा मतभेद का केला जातो, नक्की काय ह्याच्या मागे कारण आहे? तर आता आपण एक क्षणाचाही विलंब न करता व्हिडिओला सुरुवात करूया. आता व्हिडिओला सुरू करण्याच्या तत्पूर्वी मी तुम्हा सगळ्यांची अगदी मनापासून क्षमा मागीन. व्हिडिओमध्ये जर का माझ्या मुखातनं जर का काही चुकीचे शब्द निघाले, जर का चुकीच्या काही गोष्टी निघाल्या तर खरंच मला अगदी मनापासून माफ करा, क्षमा करा. मी सायन्स स्टुडंट असल्यामुळे मला कुठल्याही विषयाबद्दल बोलणं हे वावगं वाटत नाही. खरं तर ह्या गोष्टी लोकांच्या समोर आणल्या पाहिजेत, लोकांना कळल्या पाहिजेत. तर आज मी अगदी स्पष्टपणे, अगदी फ्रँकली तुम्हा सगळ्यांसोबत चर्चा करणार. तर आता गुरुचरित्राबद्दल आपण थोडीशी माहिती जाणून घेऊया आणि त्याच्यानंतर गुरुचरित्र हे महिलांनी किंवा स्त्रियांनी का वाचू नये ह्याच्याबद्दल आपण आज कारण जाणून घेऊ. तर आता ह्या गोष्टीला सुरुवात होते ती दत्त महाराजांच्या जन्मापासून. आता आपण जे सामान्य माणसं आहोत ते दत्त महाराजांना विष्णू स्वरूप म्हणून मानतो, विष्णूंचा एक अवतार म्हणून आपण दत्त स्वरूप मानतो. पण हेच नाथ संप्रदायामध्ये बघितलं गेलं, नवनाथांच्या संप्रदायामध्ये बघितलं गेलं तर दत्त महाराजांना हे शिवस्वरूप मानलं जातं, शिवांचा अर्थात महादेवांचा अवतार मानला जातो. आताच दत्त महाराजांनी पुढे तीन अवतार घेतले, ते म्हणजे श्रीपाद श्री वल्लभ हा त्यांचा प्रथम दत्त अवतार, दुसरा अर्थात श्री नृसिंह सरस्वती महाराज आणि तिसरे म्हणजेच आपले Shree Swami Samarth. आणि काही लोक अजून एक अवतार सांगतात तो म्हणजे माणिक प्रभूंचा. आता हा विषय वेगळा आहे, आपण आज गुरुचरित्राबद्दल चर्चा करणार आहोत. आता हा जो गुरुचरित्र हा जो परम ग्रंथ आहे, नाथ संप्रदायामध्ये नवनाथ भक्तिसार जसा हा परम पवित्र कल्पतरू जसा मानला जातो, तसाच दत्त संप्रदायामध्ये दत्त भक्तांचा सर्वात आवडता लाडका असा जो ग्रंथ आहे तो म्हणजे श्री गुरुचरित्र. आता हे जे श्री गुरुचरित्र हा जो ग्रंथ आहे तो सरस्वती गंगाधर यांनी लिहिलेला आहे.
पंधराशे पस्तीसमध्ये लिहिण्यात आलेला आहे असं सांगितलं जातं. ते गंगाधर यांनी श्री गुरुचरित्र एक्कावन्न अध्याय असलेला लिहिलेला होता. पण त्याच्यानंतर श्री परमहंस परिव्राजकाचार्य वासुदेवानंद सरस्वती अर्थात टेंबे स्वामी जे आहेत त्यांनी बावन्नावा अध्याय तयार केला, म्हणजेच अवतरणिका जी होती ती तयार केली असं सांगितलं जातं. आता या सगळ्या गोष्टी झाल्या, आपण आपल्या मूळ विषयाकडे जाऊया. चला तर तर आता जेव्हा पहिल्यांदा माझ्या हातनं गुरुचरित्र घडलं, म्हणजे महाराजांनी जेव्हा ते करून घेतलं, तेव्हा त्याच्या आधी बऱ्याच लोकांनी मला त्याचे नियम अटी सांगण्याचा प्रयत्न केला, प्रयास केला की ह्या ह्या गोष्टी असतात, ह्या ह्या गोष्टी असतात, अशा करायच्या असतात, अमुक तमुक ज्या गोष्टी आहेत त्या. त्याच्यामधनंच माझ्या कानावर एक गोष्ट पडली, ती म्हणजे महिलांनी गुरुचरित्र हा कटाक्षाने वाचू नये, त्याचे भयंकर असे परिणाम त्यांच्यावर होतात. आता का होतात हे मी विचारण्याचा प्रयत्न केला, पण परंतु मला अपेक्षित असं, मला सॅटिस्फाईंग असं उत्तर मला कुठूनही मिळालं नाही. मग त्याच्यानंतर मी जो काय म्हणू शकतो सोर्स बघितला तो म्हणजे गुगलवर. गुगलवर देखील मला अपेक्षित असं उत्तर मिळत नव्हतं. परत यूट्यूबवर बघितलं, यूट्यूबवर देखील मला अपेक्षित असं उत्तर मिळत नव्हतं. मग त्याच्यानंतर काही दिवसांनी मला कळलं, म्हणजे आर्टिकल्स वगैरे सगळे म्हणजे वाचून झालेले होते, पण त्याच्यानंतर एका व्यक्तीने मला सांगितलं की वासुदेवानंद सरस्वती जे आहेत उर्फ टेंबे स्वामी जे आहेत त्यांनी स्त्री शिक्षा म्हणून एक ग्रंथ लिहिलेला आहे, तो तू वाच. मग तो मी वाचला. त्याच्यामधनं काही गोष्टी मला कळल्या की का महिलांनी हा गुरुचरित्र वाचू नये. म्हणजे ह्याच्यामागे कुठलाही असा मतभेद नाहीये की स्त्री पुरुष. आजकालच्या जर का काळामध्ये बघितलं गेलं तर स्त्री ही पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून प्रत्येक गोष्टीमध्ये, प्रत्येक क्षेत्रामध्ये, प्रत्येक करिअरमध्ये पुढे चालली आहे. फक्त खांद्यालाच खांदा लावून नाही तर त्याच्यावरून श्रेष्ठ अशा पदावर आज स्त्री पोहोचलेली आहे. इवन मला तो पर्सनली म्हणायचा गेलं तर मतभेद आवडत नाही की स्त्री आणि पुरुष. आध्यात्मिकरित्या किंवा अध्यात्मामध्ये स्त्री आणि पुरुष हा मतभेद नसतो. पण काही गोष्टी अशा असतात की जुन्या ऋषीमुनींनी किंवा ज्यांनी हे ग्रंथ लिहिले, ज्यांनी हे पुस्तकं लिहिली, त्याच्यामधनं त्यांनी काही नियम आणि अटी असे सांगितल्या ते आपल्यासारख्या लोकांच्या हितासाठीच, आपल्या चांगल्यासाठी. मी तुम्हाला आधीच म्हणलं की काही लोकांना मतं पटतील, काही लोकांना पटणार नाहीत. कारण की कसं असतं, दहा लोकं असतील, दहा लोकांची विचार करण्याची सरणी, मेंटालिटी किंवा मतभेद किंवा सजेशन्स हे त्यांचे गोष्टी सगळ्या वेगवेगळ्या असतात. दहा लोकं म्हणले की त्यांचे काय म्हणू शकतो ब्रेन्स वेगवेगळे असतात. सो आपण वादावादी करू शकत नाही की माझंच खरं आहे, माझंच खरं आहे. नाही, आज प्रत्येकाच्या दृष्टीने म्हणजे प्रत्येकाच्या पॉईंट ऑफ व्ह्यूनी बघायला गेलं तर त्या गोष्टी अगदी बरोबर असतात. पण जे वासुदेवानंद सरस्वती अर्थात ते स्वतः दत्तावतार होते, त्यांनी या सगळ्या गोष्टी सांगितल्या, म्हणून जस्ट मी तुम्हा सगळ्यांसोबत शेअर करतोय. आता ह्या ज्या गोष्टी आहेत त्या कितपत तुम्ही पाळायच्या, कितपत पाळायच्या नाहीत हे सर्वस्वी तुमच्या हातात आहे. कारण कारण की कसं असतं, जर का तुमच्या घराण्याचे काही नियम असतील किंवा घराण्याचे नियम असतील, प्रथा परंपरा जर का असेल तर तुम्ही अवश्य वाचा वाचा. तुमच्या कुळगुरूंनी जर का तुम्हाला सांगितलं असेल तर तुम्ही अवश्य वाचा. पण हे मी तुम्हा सगळ्यांसोबत का शेअर करतोय, तर वासुदेवानंद सरस्वती उर्फ टेंबे स्वामी जे होते त्यांनी या सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत ते स्त्री वर्गाच्या हितासाठीच, त्यांच्या चांगल्यासाठीच, कुठलाही मतभेद करण्याचा त्यांचा उद्देश नव्हता. आता श्रीमद गुरुचरित्र जे आहे त्याला आपण वेदां इतकीच जागा देतो, वेदांना जिकडे आपण एक आदर देतो तेवढाच आदर आपण त्याला देतो, कारण आपण त्याला पाचवा वेद असं संबोधतो. कारण त्याच्यामध्ये तेवढी शक्ती आहे की आपल्या इच्छा, आपल्या आकांक्षा, आपले मनोवांछित फळ देणारा तेवढा तो परमश्रेष्ठ पवित्र असा तो ग्रंथ आहे. आपण त्याला कल्पतरू म्हणू शकतो, कारण की प्रत्येक इच्छा, प्रत्येक कामना आपल्या त्या गुरुचरित्र वाचनामुळे आपल्या पूर्ण होऊ शकतात. आता कसं होतं, एखाद वेळ जेव्हा स्त्रिया गुरुचरित्र वाचायला बसतात, गुरुचरित्र पारायण करतात, स्त्री धर्मामुळे त्याच्यामध्ये खंड पडण्याची शक्यता असते. कारण असे अनुभव आहेत की महिला गुरुचरित्र पारायण करायला बसल्या आणि स्त्री धर्मामुळे अर्थात मेन्स्ट्रुअल सायकलमुळे, आपण त्याला मासिक पाळी म्हणतो, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये खंड पडला आणि त्याच्यानंतर ब्राह्मणांकडून ते जे पुढचं जे गुरुचरित्र होतं ते वाचण्यात येऊन त्याची समाप्ती केली गेली. तर ह्या गोष्टींमुळे कुठेतरी स्त्रियांना सांगितलं जातं की कृपया आपण गुरुचरित्राचं पारायण करू नये. तर खरंच मी तुम्हाला सांगेन की कुठलाही असा मतभेद करण्याची इच्छा नाही आहे. कसं असतं, प्रत्येक गोष्टीचे काही नियम असतात, काही अटी असतात. श्रीमद गुरुचरित्र हा परम पवित्र असा ग्रंथ आहे आणि त्याला जर का काय म्हणू शकतो, त्याला अपवित्ररित्या स्पर्श केला गेला तर कुठेतरी त्या ग्रंथाचा, त्या गोष्टीचा आपण कुठेतरी अपमान करतो. ह्या गोष्टी घडतात म्हणून या गोष्टी सांगितल्या जातात. जर का आपण बघायला गेलं तर स्त्रियांना अर्थात महिला वर्गाला मौजी बंधन अर्थात आपण जे म्हणतो की थ्रेड सेरेमनी म्हणजेच मुंज जी आपण म्हणतो त्याचा अधिकार नसतो. शास्त्र अध्ययन, वेद अध्ययन ह्याचा अधिकार त्यांना प्राप्त झालेला नसतो. आणि गुरुचरित्रामध्ये जे पण काही बंध आहेत, मुद्रा आहेत, काही श्लोक आहेत, काही मंत्र आहेत, त्याच्यामुळे गुरुचरित्रामध्ये जे पण काही मंत्र आलेले आहेत त्याच्या उच्चारांमुळे, त्याच्या सामर्थ्यामुळे त्याच्यामध्ये इतकी शक्ती आहे की स्त्रियांच्या गर्भाशयावर त्याचा आघात होऊ शकतो. स्त्रियांच्या शरीरामध्ये जे अंडकोश असतो त्याच्यावर त्याचा आघात होतो. मग नंतर पोटाचे विकार चालू होतात. या सगळ्या गोष्टी घडतात. म्हणून स्त्रियांनी हे वाचू नये, कारण की त्या मंत्रांमध्ये तितकं सामर्थ्य आहे की त्याच्यामुळे स्त्रीच्या शरीराला आघात होऊ शकतात. म्हणून या सगळ्या गोष्टी तुमच्यासाठीच, तुमच्या काळजीसाठीच सांगितल्या गेलेल्या आहेत की तुमच्या हितासाठीच आहेत की कृपया आपण वाचू नये, त्याच्यामुळे आपणास त्रास होऊ शकतो, बाकी काहीही नाही.
तर हे शेवटी तुमच्यावर आहे. जर का तुम्हाला तसे कुठलेही अनुभव आले नसतील, तसा कुठलाही पोटाचा विकार त्रास जर का होत नसेल तर तुम्ही अवश्य वाचा. ह्या गोष्टीवर मार्ग काय की एखाद्या वेळेस जर का तुम्हाला वाचता येत नसेल तर तुमच्या घरातील जे पुरुष वर्ग आहेत, पुरुष जे आहेत ते जेव्हा गुरुचरित्र वाचत असतील तेव्हा तुम्ही त्यांच्या साईडला बसून तुम्ही ते ऐकावं. पण आता त्यातल्या त्यात जो सव्वीसावा अध्याय आहे आणि जो छत्तीसावा अध्याय आहे त्याच्यामध्ये काही बीज मंत्र आलेली आहेत. जसं मी तुम्हाला म्हटलं, बीज मंत्रांच्या उच्चारांमुळे स्त्रियांच्या गर्भाशयावर त्रास होऊ शकतो, स्त्रियांना त्रास होऊ शकतो. त्याच्यामुळे सव्वीसावा जो अध्याय आहे तो वेदरचना आहे आणि छत्तीसावा जो अध्याय आहे तो कर्म मार्ग जो आहे त्याच्याबद्दल सांगितलेला आहे. तर कृपया तो वाचूही नाही आणि तो ऐकूही नाही असं कटाक्षाने सांगितलं जातं. आता ह्या सगळ्या गोष्टी ऐकल्यावर बऱ्याच लोकांचे प्रश्न येतील की आधी वैदिक काळामध्ये ज्या स्त्रिया होत्या त्यांना सगळे अधिकार प्राप्त होते, मग आजकालच्या कलियुगामधल्या स्त्रियांना, महिलांना हे अधिकार का नाही? तर ह्याच्यावर देखील उत्तर दिलं गेलेलं आहे, ते आता आपण ऐकूया. तर आता हरित संहितेनुसार अर्थात जुन्या काळानुसार, वैदिक काळानुसार स्त्रिया ह्या दोन प्रकारच्या असतात. एकतर ब्रह्मवादिनी आणि दुसरी म्हणजे सद्योवाह. आता आपण ब्रह्मवादिनी म्हणजे कोण ते आपण ऐकूया. ब्रह्मवादिनी अर्थात ज्या स्त्रिया आजन्म ब्रह्मचर्य पाळायच्या, आजन्म ब्रह्मचारिणी म्हणून त्या राहायच्या अगदी शेवटच्या क्षणापर्यंत, त्यांना ब्रह्मवादिनी असं आपण संबोधतो. अर्थात त्यांनी त्यानुसार सर्व संस्कार त्यांच्यावर करून त्यांनी वेदाध्ययन, शास्त्राध्ययन करून त्यांनी जे पण काही वेद आहेत, ऋग्वेदामधील अनेक सूक्त जे आहेत त्यांनी सिद्ध केलेली होती. मंत्रांवर, बीज मंत्रांवर त्यांचा अधिकार, त्यांना मंत्रांचे साक्षात्कार झाले होते. अनेक काव्य रचना करून, अनेक तपस्या, अनुष्ठान, तप, याग, यज्ञ या सगळ्या गोष्टी करून त्यांच्यामध्ये कृषीभाव निर्माण झालेला होता. आणि ह्याच्यामुळे त्यांना सर्व अधिकार होते की त्यांनी प्रत्येक ग्रंथ वाचावेत किंवा ते वाचू शकत होते, त्यांना तिकडे मग कुठलेही नियम आणि अटी नव्हत्या. आता सद्योवाह ज्या स्त्रिया आहेत त्या म्हणजे त्या गृहस्थाश्रम जो आहे तो स्वीकारून त्याच्या अनुरूप जी पण काही कर्म आहेत ते करत होत्या. आता आजकालच्या युगामध्ये जर का आपण बघायला गेलो तर आपण त्या ज्या ब्रह्मवादिनी स्त्रिया ज्या होत्या त्यांच्याशी तर आपण आत्ताचं कंपॅरिझन करू शकत नाही, कारण की त्यांनी सगळ्या गोष्टी सिद्ध केलेल्या होत्या. पण आजकालच्या कलियुगामध्ये त्या गोष्टी शक्य नाहीयेत. तर आता जर का स्त्रियांना, महिला वर्गाला किंवा माझ्या आई भगिनींना वाटत असेल की ह्या सगळ्या गोष्टी ऐकून त्यांनी गुरुचरित्राचं, श्रीमद गुरुचरित्राचं पारायण करावं, तर जर का ह्या कलियुगामध्ये तुमच्यामध्ये तेवढं सामर्थ्य असेल, तुमच्यामध्ये जर का तेवढी क्षमता असेल आणि जर का तुम्ही त्या अधिकारापर्यंत अधिकारी महिला असाल तर तुम्ही अवश्य शास्त्राध्ययन करा, वेद अध्ययन करा, तुम्ही गुरुचरित्राचं पारायण करा, तुम्ही सप्तशती वाचा, काही हरकत नाही. आणि त्याच्यानंतर ज्या स्त्रियांची रजोनिवृत्ती झाली असेल, अर्थात मॅनोपॉज ज्यांचा आलेला असेल, त्यांनी सुद्धा गुरुचरित्र पारायण करायला काही हरकत नाहीये. या सगळ्या गोष्टी थोरा मोठ्यांनी सांगितलेल्या आहेत, म्हणून आपण या सगळ्या गोष्टी पाळाव्यात असं मी तुम्हाला सांगेन. ह्याच्यामध्ये खरंच कुठलाही मतभेद करण्यासारखा नाही. पर्सनली मला मतभेद आवडत नाही. मी भरपूर ह्याचा रिसर्च केला, त्याच्यानंतर या सगळ्या गोष्टी घेऊन मी तुम्हाला सगळ्यांच्या समोर आलो. आता जर का ह्या गोष्टी जरी तुम्हाला घडत नसेल, अर्थात वासुदेवानंद सरस्वती ह्यांना जर का मतभेद करायचा असता तर त्यांनी सातशे श्लोकी जे गुरुचरित्र आहे, गुरुचरित्र ग्रंथ जो आहे तो त्यांनी निर्माणच केला नसता. सातशे श्लोकी श्लोकी अर्थात त्याच्यामध्ये सातशे ओव्या अशा आहेत, त्यांनी ह्या स्त्री वर्गासाठी, पुरुष वर्गासाठी या काढलेल्या आहेत. जर का त्यांना गुरुचरित्र हे स्त्रियांना वाचूनच द्यायचं नसतं तर त्यांनी ह्या गोष्टी केल्या नसतात. प्लीज कृपया आपण हे समजून घ्यावं, कुठल्याही मत मतभेद करण्याचा ह्याच्यामध्ये उद्देश नाहीये. आज स्त्रिया पुरुषांपेक्षा वर गेलेल्या मी खरंच मान्य करू शकतो, पण ह्या सगळ्या गोष्टी ते स्त्री वर्गाच्या, महिला वर्गाच्या हितासाठीच सांगितल्यात, त्यांना कुठले त्रास होऊ नये हीच आपल्या थोरा मोठ्यांची इच्छा होती. पुढे वासुदेवानंद सरस्वती अर्थात टेंबे स्वामींनी ही गोष्ट सांगितलेली आहे की महिलांनी गुरुचरित्राचं पारायण करू नये, पण ते पारायण करत असताना ते श्रवण करू शकतात, ते ऐकू शकतात. आणि त्याच्यासोबत महाराजांनी एक गोष्ट आवर्जून सांगितली की जर का स्त्रियांना अगदी मनापासून आंतरिकरित्या वाटत असेल की आपण नवनाथ भक्तिसाराचं आपण पारायण करावं, तर त्यांनी आवर्जून ते पारायण करावं. आता मला नाही वाटत की टेंबे स्वामींच्या शब्दापुढे आपण गेलं पाहिजे, कारण की त्यांनी काहीतरी विचार करून ह्या गोष्टी लोकांना सांगितल्या असाव्यात. ते स्वतः दत्तावतार होते, त्यांच्याकडे तेवढा मोठा अधिकार होता, ते अधिकारी असे व्यक्ती होते आणि त्यांनी ह्या गोष्टी सांगितल्या. ते आपल्या जनहितांच्या हितासाठीच मी तुम्हाला सांगेन की त्यांनी ह्या गोष्टी आपल्या सगळ्यांच्या भल्यासाठी, आपल्या हितासाठीच सांगितलेल्या आहेत. तर म्हणून मी तुम्हाला सांगेन अगदी कोणीही वाईट वाटून घेऊ नये, कोणालाही दुखावण्याचा उद्देश खरंच नाहीये, पण ज्या गोष्टी सांगितल्या पाहिजेत त्या गोष्टी एक कर्तव्य म्हणून मी तुम्हाला सगळ्यांसोबत शेअर केल्या, बाकी काही नाही. कोणाचंही मन दुखवण्याचा उद्देश नाहीये, कुठलाही मतभेद करण्याचा उद्देश नाहीये. स्त्री वर्ग किंवा पुरुष वर्ग हे आजच्या युगामध्ये समानरित्या चालत आहेत, कुठलाही मतभेद केला जात नाही, मी अगदीच मान्य करीन, पण ह्या गोष्टी स्त्री वर्गाच्या हितासाठीच आहेत, म्हणून ही गोष्ट मी जस्ट तुम्हा सगळ्यांसोबत शेअर केली. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. काही जर का तुम्हाला कॉम्प्लिकेशन्स असतील, काही जर का विचारायचं असेल, काही सांगायचं असेल, काही जर का माझं चुकलं असेल तर तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा की दादा इकडे तुमचं चुकलं किंवा आर्यन इकडे तुझं चुकलं, आवर्जून तुम्ही सांगू शकता, काही हरकत नाहीये. मी अगदी ते ऐकीन, वाचीन आणि त्याच्यामध्ये सुधारणा करण्याचा प्रयत्न करीन. तर I hope तुम्हाला सगळ्यांना व्हिडिओ आवडला असेल. काही चूकभूल झाली असेल तर मला माफ करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका, शेअर करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट करा.
तूर्तास मी इकडे तुमची रजा घेईन. पुन्हा एकदा भेटीन नव्या एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.